मी माझ्या समाजाला नाही फसवू शकत माझ्या स्वार्थासाठी. नाही तर ते दोघांच्या मध्ये मला खुर्ची टाकते. मी जर हा म्हणलो तर मी त्या खुर्चीला लाथ मारतो. मला गरज नाही त्या खुर्ची.
लढेंगे, जीतेंगे, हम सब चलेंगे.
फक्त
छत्रपती शिवाजी महाराज की लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे.
आता आपली लढाई खूप जवळ आली आणि थोडी दाबायला लागली. आपल्याला केसेचं भीव दाखवायले, गुन्हे दाखल करू म्हणून कार्यकर्त्याला त्रास द्यायला सुरुवात राज्यभर सुरू आहे. काही केलं नसलं तरीही त्रास देणं चालू आहे. पण मराठा बांधवांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, राजकारण्यासाठी आपल्यावर खूप केसेस झालेले आहेत. एकदा आपल्या स्वतःच्या लेकरासाठी झालं तरी आता मागं नाही सरकायचं. आता हे आसरं सुद्धा त्यांचं शेवटचं आहे. त्यांनी सगळे षडयंत्र आपल्यावर केले. सगळे षडयंत्र त्यांनी आपल्यावर आतापर्यंत केले. आता हे त्यांचं सुद्धा शेवटचं आहे. त्यांना माहिती आहे आता लोक जर आपण घाबरवले आणि ते जर घाबरले तर आपलं साधं. आणि याच्यातून जर मराठ्यांनी मुसंडी मारली मग मात्र ओबीसीतून सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय पर्याय नाही. ते सध्या बघायले, त्यांनी एक डाव टाकला होता बघू करून म्हणून, पण त्याचं उलट झालं. ज्या ज्या पोरांना न्यायला लागले ते ते पोरं जास्त निर्भीड झाले. ते म्हणाले माझं काही चूक नसताना जर मला न्यायला लागले मग आता होऊ दे काय व्हायचं. आता दुसरा प्रयोग चालू केला, बोर्ड काढायचा. कालपासून पुऱ्या राज्यभर सुरू केलं आपण लावलेले बोर्ड काढायला. एक गृहमंत्र्याला काय झालं काहीच कळा ना. परत तुम्ही मंत्रालय बोलतो, मगच भाषा कळते मग त्याला. मी मराठ्यांचा आहे, मी मूर्ख नाही, पण जीव ताळी जातो. 6 महिने झाले तुम्ही मराठ्यांना वेड्यात काढताय, किती दिवस सहन करायचं? त्याला पण काय मर्यादा आहे. बरं मी तरी काय मागतोय, तुम्ही जे म्हणलात ते द्या आम्हाला. आणि त्यांचं म्हणणं आहे 10% दिले ते घ्या, आणि ते तुम्ही देणार नसलात तुम्हाला आम्ही गुंतविणार. म्हणलं मग चल सागर बंगले देत होतो आहे.
आधी म्हणलं स्वागत करतो, नंतर कवडच लिहून घेतली.
तुम्ही आदेश द्या पाटील, यांची कुस्ती करून टाकू. यांचं काय हो?
काही कारण नसताना जाणून बुजून हे काम सुरू केलं. आता जवळ आलंय. माझा तुम्हालाही शब्द आहे, मला काय नको यांचं ना, यांचे पद नको, पैसे नको, मंत्रिपद नको, मी यांना मॅनेज होत नाही, तुम्ही काळजी करू नका. माझी मान जरी कापली ना, मी नाही हटत.
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
आणि यांनी मला जेलमध्ये खोटे नाटे अहवाल तयार करून जरी टाकलं तरी मी सडलो बी आत तरी मराठ्यांशी गद्दारी करणार नाही. मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराला आरक्षण देऊन मोठं केल्याशिवाय शांत नाही बसत. मी 3 दिवस झालं वाट बघतोय कवाशी घेते ती SIT याय नसती. मला जर जेलला टाकलं ना, तुम्हाला मुलगा म्हणून शब्द आहे, जेलातच मोर्चा करीतो आताच. सगळे कैदी महेच छगन भुजबळचे सोडून, कारण मी मुस्लिम बांधवाचं मागतो, वंजारी बांधवाचं मागतो, धनगर बांधवाचं मागतो, 12 बलुतेदारांचं मागतो, मराठ्यांचं मागतो, आणि आत हेच माल जास्त आहे. आणि त्याच्यात मै भर पडली ना, सगळे कार्यकर्ते आपलेच. जेलरने रोज घोषणाच ऐकायचे, एक मराठा लाख मराठा. आतून तुम्हाला घोषणा ऐकायला येणार, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा.
लढेंगे जीतेंगे.
फक्त माझी तुम्हाला विनंती, भोगायचं आपल्याला आपल्या लेकरासाठी एकदा. जर आपण आता त्रास सहन केला ना तर पुढच्या पिढ्यातले लेकरं सुखी होतील. जर आपण आत्ता त्रास सहन नाही केला ना मग पोराला लय जड जाणार आहे. काय करतील, एक एक केस करू द्या. असे त्यांच्यासाठी बऱ्याच जनावर झाल्या राजकारणाचे, याचे टकोरं फोड, त्याचं टकोरं फोड. स्वतःच्या पोरासाठी झाले मग काय फरक पडला. त्याला मी सांगितलं त्या दिवशी, तो जर मला न्यायचा प्रयत्न केला जेलला, तुला कमीत कमी 200 किलोमीटरवरचे लोक गाडीला आडे झोपलेलेच काढावं लागतील कमीत कमी, इतके मराठे कुठून येणार तिकडे. त्याचं म्हणणं आहे 10% घ्या, जास्त नाही बोलत, मला लई सहन होईना. काल सलाईन होत्या, आत्ता सलाईन होत्या. मी सलाईन तोडून कमालो सांगू का तुम्हाला, मीडियातून माहिती मिळत नसलं तरच सांगतो. 2-4 दिवस मी ॲडमिट होतो आणि आता दुसरा का तिसरा दिवस मी अंतरवालीत आलेलो. मला अशी माहिती मिळाली, उद्या सकाळी SITचे लोक येणार आहेत दवाखान्यात असताना.
आता नियम असा आहे, मला माहिती आहे तेवढा, त्यांचं ऐकणे मला नाही माहिती. जर एखाद्या माणसावर जनरल आपल्या गावात जर केस झाली ना, त्याला जर पोलिसांनी यायला आले तर ते म्हणतं मग बीपी वाढला, माझ्या कमरात चमका निघाल्या आणि दवाखान्यात ऍडमिट होते का, अटक करू नये म्हणून. आणि जोपर्यंत तो पेशंट नीट होत नाही तोवर त्यांना चौकशी नेता येत नाही. मी डॉक्टरला सांगितलं, सांग मी नीट झालोय म्हणून. सुट्टी घेतली ना अंतरवाली ती याय नसते माझ्याकडे, कारण मला बी जेलमध्ये जायचं एकदा, बघतोच तो कसा पाठीत होती. मी काय वाईट केलं असं SIT नियमाला काय वाईट केलं? 6 महिने झालं तुम्ही चुका करता, तुम्हाला तुमचे उलचिक वाईट बोलल्याला लागलं, आमच्या आई बहिणीच्या डोक्याच्या चिंधाड्या झाल्या, त्याचं ना वाईट वाटलं का? आत्ताही गोळ्या आहेत माता माऊलींच्या अंगात, आत्ता निघतच नाहीत, याच्याबद्दल काय नाही वाटलं का? मग आम्ही बोललेलं वाटलं, याच्याबद्दलचं काय? आमचे पोरं हजारोने पोरं केसेस टाकल्यात खोट्या, त्याचं काय? आणि त्यांचं म्हणणं आहे 10% घ्यायला लावा त्याला, नाही तर गुतवा त्याला. आता ते 10% असं आहे, पहिले ECBCचं जे आपलं होतं 13%, त्या सवलती त्याच्यात नाहीत. ओबीसीच्या सवलती द्यायच्या म्हणल्यावर ओबीसीच्या ज्या सवलती आहेत त्या या 10%त नाहीत. मग हे दिलं कशाला? आता तिसरा मुद्दा सांगतो, जी जात मागास सिद्ध होईल ती जात ओबीसी आरक्षणात घालावं लागते. 50%च्या वर कोण टाकली ते टिकत नाही, आणि मग टाकली कशाला? म्हणून मला ते मान्य नाही. मी माझ्या समाजाला नाही पोचू शकत माझ्या स्वार्थासाठी, नाही तर ते दोघांच्या मध्ये मला खुर्ची टाकते. मी जर हा म्हणलो तर मी त्या खुर्चीला लात मारतोय, मला गरज नाही त्या खुर्ची, कारण माझ्या जातीशी गद्दारी करून मी मोठं होण्यासाठी आंदोलन नाही, स्वतःच्या स्वार्थासाठी आहेत ना आपल्या विरोधात उतरलेत ना. मी माझ्या स्वार्थासाठी जातीशी नाही दगा करणार. तू काय करून करणार आहे मला माहिती. आता तू आमचे बोर्ड काढायला लागला कालपासून, तुम्हाला नाही लावायचे का? आमचे चलो मुंबईचे आहेत म्हणून काढले, तुमच्या सभा नाही होणार का आता? तुम्ही लावणार ना आमच्या गावात येऊन बोर्ड, चलो बीड, चलो कुठं परळी किंवा चलो कुठं आष्टी, मग ते आमच्याच गावात लावायचे असते ना तुम्हाला.
एक मराठा.
आमच्या भितडाला पॉम्पलेट तुम्हाला चिटकायचे असते ना आता, चिटकून द्यायचे काय मग?
आपलं तरी काढलं त्यांचे लावायचेच नाही.
फाडायचे नाही,
दडपशाही सरकारचा निषेध असो.
काय आपल्याला फाडायचे नाही आपले, नाही नाही लावून द्यायचे.
लावण्यात द्यायचे नाही.
मी सांगतो तुम्हाला काय करायचं.
आपण काय करायचं माहिती आहे का? आपण बोर्ड लावलेले काढले पोलिसांनी. त्याला विचारलं कोणी सांगितलं, ते म्हणतो वरिष्ठ. पोलिसाच काही दोष नाही, हे सगळं देवेंद्र फडणवीस करतो सगळं. कारण त्याला काय आहे, ते पहिल्या आत्या बघितल्या का तुम्ही? आपल्या जुन्या काळात आत्या होत्या. पोराचं नाव ठेवायचं असलं की ते कानात फुकायचं कान त्या आत्या. तसे हे आत्याच्या भूमिकेत आहे, नुसतं काना फुकीते पोलिसाचे, हे कर आणि ते कर, हा, देऊ आत्या घेणं आणि देणं. आणि ते पोलिसांचा काय दोष नाही, ते काढतात. आता त्यांनी पॉम्पलेट चेक केले की त्याच पोलिसाला फोन लावायचा, हे काढून घे, हे काढून घे, नाही तर कोणा दाखल कर त्याच्यावर. आपले जे बलिदान गेलेत ना, त्या बलिदानावाल्याने सगळ्यांनी 302 गुन्हे दाखल करायचे गृहमंत्र्यावर आणि मुख्यमंत्र्यावर सगळ्यांनी. कारण आपल्या घरातले लेकरू गेले, यांना बी सुट्टी नाही आता. आणि तुम्ही तर नवीनच फंडा आणला बीडवाल्यांनी फॉर्म भरायचे म्हणून. अरे त्याला झोप आहे ना, तुम्ही केलं गाव दोन, पण ते गेलं ना आरबळून, त्याला सुचना ना आता काय करावं ते. काय डोकं लावी ते. मी म्हणलो त्याला नाद लागू नको मराठी. तो तिकडून काय देणे पोरं न्यायला लागला, पोरं सुटून यायला लागले. याबरोबर आणखी दुसरं एक काम करायचा, पोरं अंधारात सोडू नका, उघड्यावर पडू देऊ नका. एका लिहिलं ना सगळं गाव विचारायचं याची गुन्हा काय म्हणून, चल काय गुन्हा याचा. दडपशाही कशामुळे सहन करायची सगळ्यांनी नसता. तुम्हाला एक सांगतो, तुमचं जर आत नेलं ना तर मग जाऊ दे तिकडे, परस्पर तिकडे गेलं माया करण्याचं, तुमचा नंबर लागणार आहे. त्यासाठी पुढे चल ना, चल मला बस, तुला कोण कोण घ्यायचे आमचे, चल शांततेत जाऊन बसायचं, सगळ्यांना उठायचंच नाही. पोरं तुम्हाला सांगतो, ही दडपशाही यांची थांबवावं लागणार आहे. पॉम्पलेट लावलं की त्यांनी त्यांच्या पोलिसाला फोन करून काढायला लावायचं, सुट्टी नाही आता. आणि आपण सगळ्यांनी आता एक मोहीम चालू करा, आपल्या दारालाच लावून टाकायचं आपण. मी मतदार, एक झेरॉक्स आणायचं, झेरॉक्स एवढं पान, मी मतदार एक मराठा लाख मराठा, किंवा त्याच्यावर एक मराठा एक कोटी मराठा लिहायचं आणि खाली लिहायचं माझ्या दारात पुढाऱ्याने यायचं नाही. आपल्या दाराला चिटका, दाराला मोटरसायकल मोहीमच चालू करा. त्या पुढाऱ्याने आमच्या दारात यायचं नाही, त्याला मोटरसायकल बसून द्यायचं नाही, बसला ढकलून द्यायचं. तुम्ही काढले ना आमचे, आमचे तर काय तुमचं, आपलं कोणी नाही, सगळे आमदार आपल्या विरोधात बोलले जातात. त्यांनी आपल्या लेकराकडून बोलायला पाहिजे होतं. त्याच्या नेत्याला मी बोललो म्हणून तो म्हणतो, तो आमच्या नेत्याला बोलला, पक्षाला बोलला. तो पक्ष नेता आहे का तो जाती नेमका तुम्हाला ओळखायलाच आहे ना, तुम्हाला मोठं करणारा कोण आहे. तुमचे लेकरं मोठं करायसाठी लढा. मी हटत नाही साहेब, रोज 6 सलाईन आहेत मला रोज, आणि मी हटणार बी नाही. तुमच्या या परिसरात आज सांगून चालू, एकजूट फुटून देऊ नका. आता आरक्षण आपण मिळवणार आहेत, आता त्याला सुट्टी नाही. आणि घ्यायचं तर आपल्याला ओबीसीतूनच घ्यायचं, ते आरक्षण टिकत नाही. बरं ते आरक्षण आहे राज्यापुरतं, ते आरक्षण जर घेतलं तर EWS गेलं आपलं.
एवढा प्रॉब्लेम उभा राहिला आता. मग केंद्रातला विषय सांगतो आणि ते विद्यार्थ्यांनी ठरवायचं घ्यायचं आहे की नाही. मी घे पण म्हणणार नाही आणि नाही पण म्हणणार नाही. आता पोलीस भरती आणि शिक्षक भरती काढली, आता लगेच याचिका टाकली, भरती केली तर मी त्याच्यावर स्टे आणणार आहे, अशी लगेच याचिका काल दाखल झाली. आता ते पोरांनी घेतले आणि खरंच स्टे आला, मेलेन पोरं पुन्हा ते बिना नोकरीचे.
400 पोरांनी आत्महत्या केल्यात आपल्या.
म्हणून आपल्याला ते आरक्षण परवडत नाही. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा आपण दिलेल्या व्याख्याप्रमाणे. आणि हैदराबादचं आपलं गॅजेट घ्या, पुरा महाराष्ट्र आणि पुरा मराठवाडा आरक्षणात बसतो, एक बी माणूस राहत नाही आपलं. आता तुम्हाला जास्तीचं न सांगता रोज तर तुम्ही टीव्हीवर बघतच असता, महा चालू आहे त्यांचं चालू आहे, नेऊ द्या त्यांना पुढे न्यायचं. मी कुठंच दोषी नाही, त्यांनी सगळं सापडिलं. आता शेवटचं सांगतो तुम्हाला, म्हणले उद्धव ठाकरे आणि शरद पवारच माया मागं आहे. आता मा या असा आरडा बघून ते माझ्याकडे येणं सुद्धा टेन्शन आहे. आणि ते म्हणते हे माग आहे. बरं म्हणतो कोण? देवेंद्र फडणवीस साहेब माग आहे. कालची TV9ची त्यांची मुलाखत ऐकली तुम्ही? देवेंद्र फडणवीस म्हणतो आंतरवाली शरद पवार गेले, त्यांच्या उभ्या आयुष्यात त्यांना इतकं घाण कोणी बोललं नसेल इतकं आंतरवालीत बोलले आणि दुसऱ्याच रस्त्याने पळून गेले. म्हणजे सांगतो बी आंतरवालीत लोकांनी हाकलून दिलं, दुसरीकडून म्हणतो शरद पवार पाठी हाकलून दिलं, मग पाठीमागं राहील का? काय बधीर झाल्यानं करता येते काही का ते धोरण मला. आणि ते असं त्याने नादी फुटणाऱ्या माणसाच्या लागायला पाहिजे. माझी इतकी जातीवर निष्ठा आहे, इतक्या निष्ठावानाच्या मागं नाही लागायचं. मग जातीवर म्हणजे प्रचंड निष्ठा आहे, ती यांना तुटू शकत नाही, पदानी नाही पैशाने. आणि मी त्याला बार बार सांगतो, तू गलत जागेवर खेटला, तू आणखीन तरी चूक करू नको. या वानगावातून तुला माझं आव्हान आहे चॅनलच्या माध्यमातून, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करून टाका आणि मोकळं व्हा, लफडं लांबू नका. तुम्ही कायद्याने घुसले तर मराठी कायद्याने घुसा लागले. आता तुम्ही नवीनच एक प्रकार आणला उमेदवार, अवघडच काम व्हायचं मागे दिसला. आता समजा जर तुमच्या बीड जिल्ह्यात एक 20,000 झाले उभं राहायचं, ते बॅलेट पेपर तर रानातच टाका लागेल, ते काय शाळात केंद्रात बसणारच नाही आता, कारण आपल्याला 3-4 केंद्र असते, शाळा, अंगणवाड्या आणि वस्त्या. आता तिकडे ते आथरात बसन का ते आता इतक्याला प्रत्येक केंद्रावर तेवढे चिन्ह तर न्यावं लागते ना. आणि ते चिन्ह आणायचे कुठून? कांदा, बटाटू, तंबाटू, गोटे गाटे. आणि ते जर सकाळी समजा सुरुवात एखादा आपण म्हातारा माणूस उभा केला न दिसणार, आणि त्याला जर तिसऱ्या बरोबर चिन्हच नाही सापडतात नाकात, तर मग काय करायचं? पंचायतच व्हायची काम. त्याचं मतदान होऊस तर तो बाजू दुसऱ्याला जाता येत नाही. मतदान करायचं गावा आणि फॉर्म भरायचे गावा.
ते नवीन फंडा जरा अवघडच व्हायचं मागं दिसते. नाही, माझं त्याच्यात हा बी नाही नाही बी म्हणणं, ते समाजाचा निर्णय.
खाली मुंडका वर पाय.
मी माझं डोकं लावून त्यांना ठेप्याला आणतो, पण तुमच्याशी नाही गद्दारी करत. ह्यो आपला शब्द आहे तुम्हाला, तुमच्याशी नाही गद्दारी करत. पण आता तुम्हाला सगळ्या मराठ्यांना पुन्हा एकदा माझ्या पाठीशी ताकदीनं उभं राहायची वेळ आली बरं का. यांनी सगळे एक झाले ते आतून, विरोधी पक्षासहित, विरोधी पक्षासहित, विरोधी पक्ष रात्री 12 मध्ये होते सगळे सत्ताधाऱ्या सकट, दोघं एकमेकाच भाकरी खात होते. काय केलं रे मग आपण यांचं? आपले मुर्दे पाडायला निघाले ते. लेकराला मिळून द्या वेळेस, हटू नका, केशी होऊन द्या, नाही तर काय व्हायचं. माझ्यावर तर 15 गेल्या होते, मी पंचायतीला जाणार नाही. कारण माझ्या मराठ्यांनी मी काही केलंच नाही. तुम्हाला आता शेवटची विनंती, पुन्हा परिसर जागा करा. अचानक वेळ लागू शकते, तुमची अचानक गरज लागू शकते, मागं सरकू नका. तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय आणि ते पण ओबीसीतून दिल्याशिवाय एक इंच बी मागं सरकणार नाही, शब्द आहे माझा तुम्हाला. धन्यवाद. जय शिवराय.